हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे बारा जानेवारी, म्हणजेच आपल्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांची जयंती आहे. तर तुम्हा सगळ्यांना जिजाऊ जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी आज जिजाऊ पूजन करणार आहे. तर चला आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर सकाळी चहा वगैरे झालेला आहे एक वेळेस, तरी पण आज रविवार आहे त्याच्यामुळे म्हटलं तर आणखीन एक वेळेस चहा घेऊयात, कारण थंडी पण आहे आणि चहा प्यायला पण छान वाटतं. एकटीच आहे तसं तर आज चहा प्यायण्यासाठी अभय गेलेला आहे, त्याच्या क्लासेसची एक्झाम आहे तर त्याच्यासाठी गेलेला आहे आणि मिस्टर गेलेले आहेत आपलं जिजाऊंचं जन्मस्थान सिंदखेड राजा तिथे गेलेले आहेत. ते दरवर्षी जातात, यावर्षी मला पण जायची खूप इच्छा होती, पण आपण कुठे जायचं म्हटलं ना अगोदर मुलांचा विचार करतो. तर त्याची आता बारावीची एक्झाम जवळ आलेली आहे त्याच्यामुळे मी गेले नाही. तर या चहा प्यायला तुम्ही पण. तर पाहू शकता चहा वगैरे पिला आणि त्याच्यानंतर छान अशी देवांची पूजा करून घेतलेली आहे. खरं तर इथं आपलं सूर्यनारायणाची पूजा करतात, पण यावेळेस या सूर्यनारायणाच्या पूजेसाठी जे सामान असतं ना ते काहीही नव्हतं. मग मी असंच पूजा देवाची करून घेतली नेहमीप्रमाणे आणि उपवास पकडला. तर आणि जिजाऊ जयंती आहे आणि विशेष आज स्पेशल दिवस आहे म्हणून मी देवाला नैवेद्यासाठी खीर पण करणार आहे. तर चला अगोदर मी देवपूजा करत करत कुकर लावून घेतलेलं होतं आणि तोपर्यंत देवाची पूजा वगैरे होईपर्यंत डाळ भात झालेला आहे आणि स्वयंपाकाला मी उशिराच लागलेली होती त्याच्यामुळे. आणि तो तेवढ्यामध्येच अभय पण आला आणि त्यानं म्हणलं मला भूक लागलेली आहे. मग त्याला असं सपक वरण आणि भात, त्यासोबत शेंगदाण्याची चटणी असं आवडतं खायला.
शकतो किंवा जसं मी म्हटलं, ब्रँड्सना आपण सपोर्ट करू शकतो.
आणि पाठीमागे दुसऱ्या मोबाईलवरती आपलं यूट्यूबचं आरपार चॅनल आहे ना, त्याच्यावरती ऐश्वर्या नारकर यांचं छान मग ब्रॉडकास्ट चालू होतं, ते ऐकत ऐकत मस्त स्वयंपाक केला एकटी निवांत असा. आणि भात झालेला आहे, वरण करत आहे आणि मी इथं वरणामध्ये आपण हिरव्या मिरच्याचा ठेचा वाटून ठेवलेला असतो ना तर तोच टाकत आहे आणि छान लागतं वरणामध्ये हिरव्या मिरच्याचं. लसण पण दुसरं टाकायची गरज नाही, काही नाही, एकदम टेस्टी लागतं. आणि स्वयंपाक खूप कमी असणार आहे कारण मी आणि अभय दोघंच आहोत, असा कितीसा लागणार आहे. मग वरणाला फोडणी टाकून घेतली, पाहू शकता किती छान दिसत आहे ते हिरव्या मिरच्याचं मस्त असं टोमॅटो वगैरे टाकून. जेवढी माणसं कमी असतील ना तेवढा स्वयंपाक कमी लागतो, पण सगळं काही करावंच लागतं. तर आता इथं पोळ्या करून घेणार आहे, पोळ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता पीठ थोडंसं रेस्ट करत आहे तोपर्यंत मी खीर करणार आहे. आज स्पेशल दिवस आहे आपल्या जिजाऊ मासाहेब यांची जयंती, त्याच्यामुळे चला काहीतरी गोड करूयात म्हटलं.
शेवया होत्या, ते बारीक असतात ना खीरच्या, त्या होत्या. आणि मग त्या थोडंसं तूप टाकून भाजून घेतल्या आणि त्याच्यामध्ये दूध टाकलं, साखर टाकली आणि थोडंसं बारीक कट करून बदाम पण टाकून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच थोडीशी जायफळ टाकलेली आहे. आणि दू खीर पण किती थोडीशीच करायची होती, मी आणि अभय दोघंच, त्याच्यामुळे तर खीर पण बनवलेली आहे. आता फक्त पोळ्या करून घ्यायच्या आहेत आणि पोळ्या करत आहे आता मी. तर पोळ्या करते वेळेस आमच्या बाजूच्या बिल्डिंगमधील मॅडम आहेत त्या आलेल्या होत्या, त्यांच्याशी बोलत बोलत मी पोळ्या करत होते आणि छान वाटतं असं कोणीतरी बोलत असल्या बोलायला असल्यानंतर आपण किती जरी काम केलं तरी ते असं केल्यासारखं वाटत नाही किंवा आपला टाईम पण छान जातो आणि भारी वाटतं. मग त्यांच्याशी बोलत बोलत मी पोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि आता पोळ्या झाल्यानंतर मला सगळं काही आवरून जिजाऊंचं पूजन पण करायचं आहे. खरं तर आज सकाळीच लवकर करायचं होतं पण मला फुलंच मिळत नव्हते. मग अभयला म्हटलं क्लासवरून येते वेळेस तिथून घेऊन ये, कारण इथं जवळपास दोन ठिकाणी भेटतात पण मिळालेच नाहीत. त्याच्यामुळे तो येते वेळेस आणेल आणि मग त्याच्यानंतर आम्ही जिजाऊ पूजन करणार आहोत. तर अशा प्रकारे स्वयंपाक झालेला आहे. भात, वरण, पोळी, शेंगदाण्याची चटणी आणि थोडासा हिरव्या मिरचीचा ठेचा आणि गोड अशी खीर. तर पाहू शकता इथं देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे. आता करूयात आपण जिजाऊ पूजन. तर अगोदरच असं सगळं काही तयारी करून ठेवलेली होती मी, फक्त फूल नव्हते. तर फूल आणल्यानंतर अशा प्रकारे आता मूर्ती वगैरे ठेवून घेतलेली आहे. जिजाऊंचं पूजन करायचं आहे, मग छत्रपती शिवरायांची पण मूर्ती आहे, त्याचं पण करूयात म्हटलं. मग इथं अभयचे पुस्तकं वगैरे होते ते काढले आणि छान असं टेबलवरती ठेवून पूजा करून घेत आहे. रांगोळी काढली, ब्लॅक टेबलवरती व्हाईट रांगोळी खूप छान वाटत होती. म्हटलं रांगोळी पण काढून घेते आणि अगोदर दिवा लावला, पूजेच्या अगोदर उदबत्ती लावली आणि त्याच्यानंतर आता पूजा करून घेणार आहे मी. आज जिजाऊ जयंती आहे, त्यासोबतच स्वामी विवेकानंद यांची सुद्धा जयंती आहे.
स्वामी विवेकानंद तरुणांना स्फूर्ती देणारा एक चिरंतर झरा म्हणजे स्वामी विवेकानंद. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत देवही तुमच्यावर विश्वास ठेवू शकत नाही, असे थोर विचारवंत स्वामी विवेकानंद यांची सुद्धा आज जयंती आहे. मा जिजाऊ यांची गौरवगाथा, त्यांच्या चरणी माझा माथा, स्वराज्य प्रेरक राजमाता. मराठा मातीत ज्याने केला गनिमी कावा, तो एकच होता राजमाता जिजाऊंचा छावा. सांभाळले तिने सर्वांना मायेने आणि प्रेमाने, स्वराज्य उभे राहिले तिच्याच आशीर्वादाने. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मानाचा मुजरा.
तर छान अशी पूजा झालेली आहे, पाहू शकता. आणि आजचा जिजाऊ पूजन करायला थोडासा उशीरच झाला, कारण फुलं भेटत नव्हते. जिजाऊ जयंती असो, शिवजयंती असो, ही प्रत्येकानं आपापल्या घरी साजरी केलीच पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच आपली हिंदू संस्कृती आणि आपलं जे हिंदू संस्कृती जी आहे ना टिकून राहणार आहे. म्हणून प्रत्येकानं घरी ही जयंती साजरी केली पाहिजे, सणवार सगळे काही. तर छान असं मासाहेब जिजाऊंचं पूजन झालेलं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटू. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.